रामकृष्ण हरी माऊली. माऊली, खरं तर तुकाराम महाराज म्हणतात, घेईन जन्म याच्यासाठी देवा तुझी चरण सेवा साधावया. खरं तर याच अभंगाप्रमाणे चरणसेवा ही जगातली सर्वात महत्त्वाची सेवा मानली जाते आणि खास करून जर विषय वारीचा असेल आणि वारीमध्ये जर चरणसेवा होत नसेल तर ती वारी कशी. यंदाही आपण पाहतोय की पुण्यामध्ये वारी आता दाखल झालेली आहे आणि इथे वारकऱ्यांची चरणसेवा केली जाते. आणि चरणसेवा म्हणजे नेमकी कशी, तर जी वाहनं त्यांना या वारकऱ्यांना पुण्यापासून ते पंढरपूरच्या आपल्या लाडक्या विठुरायापर्यंत, विठुरायाच्या गाभाऱ्यापर्यंत ही चरणं खरं तर घेऊन जातात. तीच चरणांची सेवा जी आहे ती ही चमार मंडळी आपल्याला करताना पाहायला मिळत आहेत. चमार समाजाच्या वतीने खरं तर ही सगळी सेवा आहे ती पुरवली जाते. बाबा, काय सांगाल, किती वर्ष झाले ही सगळी सेवा तुम्ही पुरवताय?
9 वर्षापासून.
बर,
9 वर्षापासून दिंडी आली की ज्या दिवशी दिंडी पुण्यात येते तर आम्ही येऊन सेवा करतो.
हा, सेवा करता. मग काय ही कल्पना कशी सुचली तुमची?
आणि ते सुचलीच आम्हाला जसं सांगा, बोला तुम्ही.
तुम्ही सांगा दादा.
संत रोहिदास महाराज गुरु आमचे आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये कुठे जर विठ्ठलाला पांडुरंगाला म्हणजे वारकरी जातात त्या त्या टायमाला चप्पल बूट शिवून द्यायचे मोफतमध्ये संत रोहिदास महाराज. आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही सुद्धा चालतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला जे वारकरी संप्रदाय याच्यामध्ये आम्हाला पण आनंद होतो. आणि वर्षातून एक वेळेस आम्ही हा मोफत बूट चप्पल म्हणजे रिपेरिंगचा मोफत ठेवतो आम्ही. म्हणजे विठ्ठलला कुठेतरी आम्हाला तरी पावणार आणि आम्ही बूट चप्पल तिच्यातून आम्हाला कुठेतरी विठ्ठल दिसणार आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही हा बूट चप्पल रिपेरिंगचा म्हणजे मोफत सेवा करतो आम्ही. म्हणजे संत रोहिदास महाराज हा सुद्धा ईश्वराचे भक्त होते आणि ईश्वराचे भक्त असं म्हणजे मनातून हा ईश्वर निर्माण करण्यासाठी त्यांनी मोफत त्या टायमाला सेवा केलेली आहे. त्याच्यामुळं पण आम्ही पण त्यांच्या मार्गावर चालतो आणि विठ्ठल आम्हाला कुठेतरी रस्त्यामध्ये मिळणार आणि विठ्ठलाची सेवा करून आम्हाला विठ्ठल तरी आमच्या मनाभावामधून मध्ये दिसणार. प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये विठ्ठल आहे आणि वारकरी संप्रदायांचे त्याच्यामुळे आम्ही बूट चप्पल हे रिपेरिंगचं मोफत सेवा करतो आम्ही.
नक्कीच मंडळी, आपण पाहतोय की अनेक वारकरी येत आहेत, ते सगळे यांच्याकडे सेवा घेतात. मावशी, कुठून आलात?
अंबाजोगाई.
अंबाजोगाई, तिकडं बीड इकडं.
हो, बीड बीड.
बरं, काय तुटलंय तुमच्या बॅगेचं?
चैन तुटली.
चेन तुटली.
हा.
त्यांची बॅग आहे का?
हा, बँक त्यांची बॅग आहे.
पैसे घेणार का यांच्याकडनं?
नाही, फ्री सेवा आहे.
फ्री सेवा.
फ्री सेवा.
का बरं?
आम्ही 9 वर्षापासून फ्री सेवा देतोय.
बर.
आम्हाला आनंद होतो. वारकरी लोकांना चपला बूट शिवून आम्हाला आनंद भेटतो.
मावशी, 1 रुपया घेणार नाही तुमच्याकडनं त्यांनी.
हो,
काय सांगाल त्यांच्या सर? आता पैसे घे ना.
आता चांगली सेवा केली म्हणून ना आम्ही त्यांचं चांगलं होईल. हा, चांगला होईल पुन्हा.
हा, तुम्ही आशीर्वाद देता का त्यांना?
मग आता बिगर आशीर्वादाचं कसं?
तुम्ही देणार बाबा आशीर्वाद?
हो, आशीर्वाद देऊ ना.
बर, तुमचं काय शिवून दिलं त्यांनी?
बूट बॅग शिवून दिलेले आहे मोफत, रुपया न घेता.
शिवून दिले. कसं वाटलं तुम्हाला आता?
छान वाटलं. माऊलीची वारी सुंदर आहे असं.
आम्हाला 20 रुपये द्यावे लागले असते, पण त्यांनी दिलं मोफत.
हा, मोफत दिला.
हा, मग त्यांचा धंदा चांगला होईल, आमचा आशीर्वाद त्यांना.
हा, बर, बघा हो, आशीर्वाद देतात तुम्हाला.
हो, आशीर्वाद देताय का?
होईल तुमचा धंदा चांगला, होईल तुमचा धंदा चांगला आता.
हा, चांगला धंदा होईल आमचा फर्स्ट क्लास.
बरं, याच्या व्यतिरिक्त तुम्ही पुण्यामध्ये दरवेळेस कुठं बसता?
आम्ही इथंच बसतो 9 वर्षापासून इथंच.
नाही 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 नाही, असं तुमचा रेग्युलर धंदा करायला तुम्ही कुठं बसता?
आमचं दुकान डेक्कनला आहे माझं दुकान.
डेक्कनला.
हा हा, वेगवेगळे हे डेक्कन, शिवाजीनगर, संचेती, वेगवेगळे सगळे ठिकाणी.
म्हणजे कुणीही कुठं कुठं बसता? आणि आता वारीसाठी सगळे एकत्र आला.
हा, एकत्र होतो आम्ही. आमचे संघटना आहे, एकत्र होतो आणि आम्ही सेवा देतो पूर्व.
हा, अच्छा. अनुभव कसा आहे तुमचा?
बरा आहे अनुभव, एकदम मस्त करतो आम्ही.
बरं, काय म्हणतात वारकरी तुम्हाला, तुम्ही अशी सेवा देतात?
आम्हाला आशीर्वाद देतात, ते चांगलं म्हणतात की तुम्ही चांगली सेवा करता आमची, बरं असतो म्हणे, हे करायला पाहिजे.
हा, आवडतंय त्यांना.
हो.
बर, आपण आणखी काही इथं चरण सेवा करणारी ही सगळी मंडळी आहेत. काय शिवताय बाबा?
आम्हाला बूट शिवतो आम्ही आणि आम्हाला आनंद वाटतो दरवर्षी.
बूट शिवताय. या बाबांचे आहेत का बुट? बर, काय बाबा, काय झालंय बुटाला?
बूट फाटला होता म्हणून शिवायला टाकला, मोफत शिवून द्यायलेत.
फाटला होता, शिवायला टाकला. हा
हो, सेवा चालली त्याची.
हा, आवडली का तुम्हाला यांची सेवा?
हा, हो, आवडली सेवा, सेवा आवडली आपल्याला.
हा,
हो, मस्त सेवा करायले, चांगलं आहे, मस्त आहे, आनंद.
आज हे तुमच्याकडनं पैसे घेणार नाही पण आशीर्वाद मागणार, देणार का तुम्ही?
हा, हो, देणार नाही यायचं, चांगलं व्हावं पिढ्यान पिढी.
हा,
हो, चांगलं व्हावं यायचं.
बर
हो, बूट दुसरा देऊ लागले, नवा बूट, पण ते दाटू लागला म्हणून मी काढून टाकला, त्याने शिवून दिला बूट, फाटलेला बूट.
बर, अच्छा, नवीन बूट पण देत होते काही?
हो. हो, नवीन बूट देऊ लागले, पण मला दाटू लागला म्हणून मी काढून टाकला.
हा, बर बर, हो, पुढच्या वेळेस त्यांच्या मापाचे घेऊन या बरं का.
हो.
नक्की नक्की मामा, पुढच्या वेळेस बी आम्ही इथेच भेटणार आणि तुम्ही बी इथेच भेटा आम्हाला.
बर, मला सांगा, तुम्ही ही संस्था चालवता, संघटना चालवता, काय तुमच्या संघटनेचा उद्देश आहे?
हो.
माझ्या संघटनेचा उद्देश असा आहे की सर्व समाजाने, जे चर्मकार समाज आहे आज विखरलेला असताना,
इकडे या बाबा, इथं थांबा.
आज आमचा समाज इतका विखरलेला असताना एकजुटीने राहावं आणि यांच्या दुःखासुखामध्ये आम्ही सर्वांनी एकजुटीने सहभागी व्हावं, या संघटनेचा उद्देश असा आहे.
बर, आता तुम्हाला एवढा आशीर्वाद मिळायला लागलाय, एवढे लोकांचे तुम्हाला आता पुण्य लाभणार आहे तुम्हाला, एकंदरीतच ही सेवा अशीच चालू ठेवणार?
अशीच जेव्हापर्यंत आमच्या जीवात जीव आहे तेव्हापर्यंत आम्ही हे सेवा अशीच सुरू ठेवणार.
नक्कीच मंडळी, आपण पाहतोय की या वारीमध्येच काय किंवा कुठेही एखाद्याचे जर आपण वाहनं चांगल्या पद्धतीने शिवून देत असू आणि त्याचा एक रुपयाही घेत नसू मोबदला, आणि त्या बदल्यात आपल्याला भरपूर असं पुण्य मिळणार असेल तर ही सेवा कुणाला नकोय किंवा हे पुण्य कुणाला नकोय. आणि याच उद्देशानं खरं तर हा चमार समाज जो आहे तो इथे गेल्या 9 वर्षांपासून पुण्यातल्या संचेती हॉस्पिटलपासून आपण जर पुढे आलो, कॉर्नरलाच या ठिकाणी जे कॉलेज आहे त्या कॉलेजच्या समोरच आपल्याला ही चमार सेवा, चरण सेवा करताना आपले हे सगळे चमार बांधव जे आहेत ते पाहायला मिळतात. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.